जय सवर्ण मित्रांनो. अ, मला असं वाटतं महाराष्ट्रातील मूलनिवासी सवर्ण समाजाने, म्हणजे खरं तर देशातलेही, बट खास करून महाराष्ट्रातल्या मूलनिवासी सवर्ण समाजाने आता वेळ आली आहे एकत्र येण्याची. म्हणजेच काय, तर सध्याच्या घडीला काय चालू आहे की फक्त ब्राह्मण समाजासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुखसुविधा करतायत असं चित्र दुर्दैवाने तयार झालंय. तसं ते आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त- तथ्य आहे. खरं तर मूलनिवासी सवर्ण समाज म्हणजे ज्यामध्ये ब्राह्मण, kayastha, सारस्वत यासारखे अनेक अद्वितीय जाती आणि समाज येतात, यांनी आता एकत्र येण्यासाठी अ, नियोजन केलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे आपापसातील मतभेद बाजूला सारून. कारण बघा, एक अद्भुत गोष्ट घडली आहे दोन हजार अठरा साली, ती वारंवार खरं तर घडली आहे. म्हणजे कदाचित पृथ्वीवर आणि या देशाच्या भूमीचा विचार केला तर कदाचित असं एकमेव उदाहरण असेल ती व्यक्ती जी मूलनिवासी सवर्ण समाजातली आहे की तिने, त्या व्यक्तीने वारंवार अ, त्याकडे असलेल्या दूरदृष्टी म्हणा, अलौकिक शक्ती म्हणा, याचा पुरावाच दिलाय. आणि त्यामुळेच एवढं सगळं होऊन देखील अ, सवर्ण समाजासाठी काही होत नाहीये. त्यातल्या त्यात ब्राह्मण समाजासाठी देवेंद्र फडणवीस करतायत, त्यामागे देखील ती व्यक्ती आहे मूलनिवासी सवर्ण समाजातली, की अ, कशा प्रकारे ब्राह्मणांवर अन्याय अत्याचार होतोय. पण फक्त ब्राह्मणांवर अन्याय अत्याचार नाही होते मित्र हो, तर kayastha समाजावर देखील ब्राह्मणांपेक्षा जास्त अन्याय अत्याचार होत आहेत. गेल्या अनेक दशकात फक्त ब्राह्मणांवर अन्याय अत्याचार झाल्याचं आपण पाहतो, पण महाराष्ट्रातला जर विचार केला तर ब्राह्मणांच्या तोडीस तोड kayastha समाजावर देखील प्रचंड अन्याय अत्याचार झालाय, सारस्वतांवर देखील होतोय. पण ब्राह्मण आणि kayastha हे महाराष्ट्राची नाही, देशाची नाही, तर मानवजातीसाठी आन बान शान आहेत आणि ते त्यांनी डंके की चोट पे सिद्ध केलंय. सो मी एवढंच सांगेन की नव्या धर्मासाठी, नव्या मार्गासाठी आपल्याला तयार राहायचं येत्या काळात. जय हिंद, जय सवर्ण.